गेवराई शहरातील छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई शाखेच्या समोर एका ठेवीदाराने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने गेवराई शहरात खळबळ उडाली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की सुरेश आत्माराम जाधव वय बेचाळीस, राहणार खळेगाव यांची छत्रपती मल्टीस्टेट या ठिकाणी ठेव जमा होती. काही दिवसापूर्वी पैशाची गरज भासल्याने त्यांनी छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई शाखेमध्ये एफ डी मोडण्यासाठी गेले असता त्यांना त्यांची रक्कम देण्यास बँकेतील कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केली. त्यामुळे त्यांनी आपल्या पैशासाठी तगादा लावला. मात्र वेळोवेळी त्यांना तारखेवर तारीख देण्यात आल्या. त्यामुळे हतबल झालेल्या सुरेश जाधव यांनी आज पहाटे दोनच्या सुमारास छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई शाखेच्या शटरच्या समोर असलेल्या अँगलला दोरीच्या साहाय्याने आपल्या दुचाकीवर उभा राहून स्वतःला लटकून घेत गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच गेवराई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन या घटनेचा पंचनामा करत मृतदेह खाली उतरवत उत्तरीय तपासणीसाठी शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. छत्रपती मल्टीस्टेटचे चेअरमनवर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक केल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही, अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली असून या घटनेने गेवराई गेवराई सहकार क्षेत्रासह गेवराई शहरामध्ये खळबळ उडाली आहे.